तुम्ही बघू शकता की मनमाड चाळीसगाव मालेगाव धुळे परोळा जळगाव साक्री शिरपूर नंदुरबार नावापूर या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे त्याचबरोबर आपण मुंबईसाठी बघितली तर लहान उपलगरवाडा कल्याण डोंबोली कोपोली गोरेगाव चिपळूण रत्नागिरी राजापूर सावंतवाडी पणजी या ठिकाणी जो भाग दिसतो आहे कोकण भाग आपल्याला त्या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपात सुद्धा पडताना दिसणार आहे कोल्हापूर सांगली विटा अडू सातारा या ठिकाणी हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी येत आहे त्याचबरोबर पुणे भागात पुणे जेजुरी बारामाती लोलंद फलटण वाई लवास या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे इंदापूर अकलूज फलटण त्याचबरोबर कुर्डुवाडी पंढरपूर सोलापूर सांगोली माहोल तसेच सोलापूर अक्कलकोट या ठिकाणी सुद्धा हा पाऊस सकाळ सुमारास जोरदार असण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी येत आहे तुळजापूर पेठ परंडा करमाळा कुरडवाडी तेच तुळजापूर लातूर कलाम कायज जामखेड कर्जत या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्या ठिकाणी येत आहे दौंड श्रीगोंदा राळेगाव खाडा बीड गेवराई पाथर्डी राळेगाव या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पडण्याची दाट शक्यता आहे तर अहिल्या भागात अहिल्यानगर भागामध्ये वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल शिरूर अळकूट या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे घरगाव राहुरी घोडेगाव भगोर पैठण स सिरामपूर गंगापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे तर अंबाळ जालना या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे संभाजीनगर भागातसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे तर पिंपरी बिडकीन गंगापूर लिंबे जळगाव तसेच बंधनपूर जालना गोलापांगरी या सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे जळगाव राजा मोहरा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे सिल्लोड अजंठा बुलढाणा चिखली मेहकर मटोला या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे तसेच अकोट तेलोरा अकोला तसेच खामगाव परतूर मृत्यूजापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळच्या आठ सुमारास येत आहे परतूर खरजाना नेहर यवतमाळ तसेच वणी मोकाना पुसद वाशिम लोणार जंतूर हिंगोली उमरखेड परभणी या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे परभणी नांदेड तसेच माजलगाव परळी काइज लातूर लातूरपेठ तुळजापूर या ठिकाणीसुद्धा सुद्धा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे अहम बाराच्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये कोणता बदल होता आहे संभाजीनगर या भागामध्ये राळेगाव खडा श्रीगोंदा दौंड दा। कर्जत जामखेड काहीच कर कलाम करमाळा परांडा बार्शी इंदापूर कुरुडवाडी वैराग तुळजापूर उस्मानाबाद अकलूज बारामती दौंड फलटण या ठिकाणी हा पाऊस जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारसुद्धा येत आहे सातारा वडूज कराड विटास कोल्हापूर सांगली रत्नागिरी चिपळूण राजापूर या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे जतकिंडी अफलाजपूर पंढरपूर सोलापूर तुळजापूर इंदापूर बारामती या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे मुंबई भागामध्ये सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे तर काही ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे कल्याण या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे नाशिक भागामध्ये नाशिक त्र्यंबक इगतपुरी सिन्नर निफाड येवला कोपरगाव वैजापूर मनमाड वणी करड या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे संभाजीनगरमागे संगापूर श्रीरामपूर पैठण या ठिकाणी मात्र ढगाळ असणार आहे तर जालना अंबड परतूर गेवराई बीड माजलगाव पात्रे सेलूल या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार राहण्याची जात शक्यता आहे पैठण भगूर पातर्डी गोडेगाव राहुरी या ठिकाणी मात्र हे ढगाळ राहू शकते तर आदिलाबाद निर्मल निजामाबाद नांदेड उमरखेड पुसद या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे तर पंढरपूर वणी वर्धा मोकाना डिग्रस गडचिरोली नागपूर भंडारा उमरेड या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे आपण पाचच्या सुमारास बघितलं तर वातावरण अजून जोरदार आपला पाऊस दिसण्याचा अंदाज आहे तर भंडारा मौडा नागपूर रामटेक तुमसर या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे अर्वी अमरावती वर्धा उमरेड डिग्रास मोकानं या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहणार आहे तर यवतमाळ वणी चंद्रपूर आदिलाबाद या ठिकाणी वातावरण पाचच्या सुमारे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे कर्जाना वाशिम पुसत उमरगड हिंगोली जंतूर या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे खमगाव जळगाव परळा चाळीसगाव सिल्लोड संभाजीनगर या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे तर जालना पैठण तसेच माझंगाव बीड जामखेड काईज परळी अमदापूर हा पाऊस या ठिकाणीसुद्धा जोरदार राहण्याची शक्यता आहे करमाळा इंदापूर बार्शी पेठ तुळजापूर लातूर बिदर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल तर बारामध्ये इंदापूर पंढरपूर सोलापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असेल तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो अक्कलकोट सोलापूर माहूळ पंढरपूर सांगोले बोळजमय आणि विटा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे तर काही ठिकाणी आपल्याला पावसासाठी सुद्धा पाहायला भेटू शकतात कराडवाडा सांगली कोल्हापूर नेपाणी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो सावंतवाडी राजापूर रत्नागिरी कोकण भागामध्ये चिपळूण गोरेगाव हा ठिकाणी पाऊस आपल्याला जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे आपण रात्रीच्या दहाच्या सुमारास बघितलं तर मालेगाव नाशिक विभागामध्ये विगतपुरी नाशिक या ठिकाणी पाऊस जोरदार असणार आहे नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड मालेगाव चाळीसगाव धुळे परोळा जळगाव साक्री शिरपूर नंदुरबार नवापूर या ठिकाणीसुद्धा पाऊस जोरदार राहण्याची जाट शक्यता आहे संभाजीनगर भागामध्ये संभाजीनगर जालना पैठण वैजापूर श्रीरामपूर तसेच गंगापूर या ठिकाणी जोरदार पाऊस होईल तर अहिल्यानगर भागामध्ये जामखेड तळेगाव खाडा श्रीगोंदा दौंड राहू शिरोड अळकुटी या ठिकाणीसुद्धा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे जामखेड काहीच करम करमाळा परंडा बार्शी उस्मानाबाद तुळजापूर औसा वयरा कुरुडवाडी या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे तर इंदापूर अकलोज पिलू पंढरपूर सोलापूर माहोळ सांगोली या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता दा आहे सातारा कराड विटा, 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 विटा या ठिकाणी विटा सांगली जत चिपळूण या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पा। पाऊस पडण्याची पा। दाट शक्यता दा आपल्याला येत आहे पैठण श्रीरामपूर अहिल्यानगर संभाजीनगर गंगापूर राहुरी संगमनेर कोपरगाव वैजापूर या ठिकाणी हा पाऊस रात्रीच्या सुमारास जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे Termino